संघर्ष योद्धे Manoj Jarange patil राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची पाहणी करण्यासाठी पोहोचत आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत राजरत्न आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज राजरत्न आंबेडकर आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil राजकोट येथील छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे त्या ठिकाणी पोहोचत आहेत. आणि जर पाहिलं तर कोकणाला निसर्गाचं वरदान लाभलेलं आहे आणि निसर्ग भरभरून कोकणाला म्हणजे एक स्वर्गच म्हटलं जात आहे. पृथ्वीवरचा स्वर्ग कुठला असेल तर कोकण आहे असंही बोललं जात आहे. आणि कोकणातला हा निसर्गरम्य वातावरणामध्ये राजकोट किल्ल्याच्या जवळच म्हणजे हा पुतळा उभा केलेला होता आणि वाऱ्याचा वेग पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा समुद्र पश्चिमेच्या साईडने असल्यामुळे पश्चिमेकडून पूर्वेकडे असतो, पण पुतळा पडताना पूर्वेकडून पश्चिमेकडे पडलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. अर्थातच निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या निकृष्ट दर्जाच्या कामामुळेच हा पुतळा पडलेला आहे. आणि इथं आल्यानंतर प्रत्येकाच्याच निदर्शनात त्या गोष्टी येतील, कारण नारळाच्या झाडावरची म्हणजे जे नारळाचे झाडं आहेत त्याच्यावरची नारळंसुद्धा खाली पडली नाहीत, एवढा सुसाट वारा होता असं म्हणतायत. तर मग ही नारळंसुद्धा खाली पडले नाहीत, मग पुतळा हा कसं काय पडू शकतो? 6 महिन्यापूर्वी पुतळा उभा केला आणि कोण उद्घाटनाला यावं, कोणी उद्घाटन करावं याच्याशी काहीही देणं घेणं नाही, पण छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यामध्ये कुठेही भ्रष्टाचार व्हायला नको होता. हाच मानस सर्वच महाराष्ट्रातल्या म्हणजे मराठा समाज असेल, बहुजन समाज आहे, सर्वांच्या मनामध्ये हेच दुःख आहे. सरकार कुठेही भ्रष्टाचार करत आहे, पण पुतळ्यांच्या ठिकाणी भ्रष्टाचार व्हायला नको होता आणि वशिलेबाजींनी हा पुतळा आर्टिस्टला जे कॉन्ट्रॅक्ट मिळालं ते वशिलेबाजींनी मिळालं आणि जो काही आर्टिस्ट आहे आणि त्या आर्टिस्टला नक्कीच तातडीनं त्याच्यावरती कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर त्याला जे पुतळा लवकरात लवकर उभा करण्यासाठी किंवा ज्या कालावधीच्या अगोदर उभा करायला लावला त्यांच्यावरती सुद्धा कारवाई व्हावी ही मागणी महाराष्ट्रातल्या सर्व शिवप्रेमींची आहे. आणि महाराष्ट्रातला प्रत्येक शिवप्रेमी आज दुखावला गेलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे, कारण छत्रपती शिवराय हे महाराष्ट्रातल्या प्रत्येकजण, कारण महाराष्ट्राचा जर इतिहास जर बघितला तर इतिहासाची पानं उलगडली तर छत्रपती शिवराय हे आमच्या दैवत आहेत. आणि आज महाराष्ट्रातला प्रत्येकजण महाराष्ट्राला जर पहिलं बघायचं असेल तर छत्रपती शिवरायांचा इतिहास बघावा लागतो. आणि महाराष्ट्राचा बाप कोण आहे तर महाराष्ट्राचा बाप हे छत्रपती शिवराय आहेत. कारण महाराष्ट्राला जो म्हणजे राजांनी महाराष्ट्र घडवला आहे आणि घरातला ज्या अर्थानं महाराष्ट्राचे पालक असतील ते छत्रपती शिवराय आहेत आणि छत्रपती शिवरायांवरती नितांत प्रेम हा मराठा समाज असेल, बहुजन समाज आहे आणि सर्व समाज शिवरायांवरती प्रेम करतो आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil त्या ठिकाणी पुतळ्याची पाहणी करतायत. आपण पाहत आहे ही प्रचंड गर्दी आहे. दादांच्या सोबत अनेक जण या ठिकाणी राजकोट मालवण या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि पुतळ्याची पाहणी करतानाची ही सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत पोहोचवतो आहे आणि मी Uday bhise Patil आणि जे चॅनलवरती आपल्या नवीन असतील त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत. बाबासाहेबांचे म्हणजे वंशज राजरत्नजी आंबेडकरसुद्धा दादांच्या सोबत आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि तेही राजकोटला पुतळ्याची पाहणी करताना ची दृश्य आपल्याला सर्व पाहायला मिळत आहेत या ठिकाणावरची. चला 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 पुढे, चला पुढे,
ते स्मारक जिथे दुर्घटना घडली ते झाकून ठेवलेलं आहे.
चला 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 चला. राजकोट किल्ल्यावरचं हे स्मारक आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि जे बांधव सध्या आपल्या या चॅनलवरती लाईव्ह पाहत आहे त्या सर्वांचं मनापासून स्वागत आपण करतो आहोत. आणि आत्ताचं फुटेज, आत्ताचं अपडेट आपल्यापर्यंत. काय झालं
पुढे द्या.
आता हे चालू आहे नाही त्याच्यामध्ये आता जाता येईल ना पुढे, जितकं आलं तिथे. लय पाणी आलं इथं आता, पडत नाही पडायची इथे सटकून. राजकोट किल्ल्यावरती संघर्ष योद्धे Manoj Jarange patil पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबतच राजरत्नजी आंबेडकर डॉक्टर बाबासाहेबांचे वंशजही या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आत्ताचं अपडेट, आत्ताचं फुटेज आपल्याला पाहायला मिळत आहे. राजकोट किल्ला अर्थातच समुद्र किनारपट्ट्यावरती आहे. कोकण म्हटलं की नक्कीच निसर्गरम्य वातावरण कोकणातलं आहे आणि या कोकणामध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांचा इतिहास नक्कीच आपल्याला प्रेरणादायी इतिहास आहे. ज्या पद्धतीनं सह्याद्रीच्या तटबुरुजावरती राजांचे किल्ले उंचावरती सुद्धा असून सुद्धा त्या ठिकाणी साबूत आहेत. आज 350-400 वर्ष झाली तरी सुद्धा, पण आज या ठिकाणी 6 महिन्यापूर्वी उभा केलेला जो पुतळा आहे तो ढासळलेला आहे. नक्कीच प्रत्येकाच्या मनातल्या भावना या ठिकाणी व्यक्त होताना पाहायला मिळत आहेत, कारण छत्रपती शिवराय हे आमचे नक्कीच महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या मनातलं आदराचं स्थान आहे आणि नक्कीच संघर्षयोद्धे Manoj Jarange patil या ठिकाणी मालवण या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि राजकोट किल्ल्यावरती दादा पोहोचलेले आपल्याला सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. आत्ताचं फुटेज आपण पाहतोय राजकोट किल्ल्यातलं आहे. राजकोट किल्ल्यावरती हे सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि बांधवांनो, आपल्या या चॅनलवरती जास्त रिपोर्ट पडतायत म्हणून लाईव्हला सुद्धा संख्या येत नाही आहे, कारण.
या ठिकाणी आपण पाहतो आहे जो पुतळा आहे तो पाठीमागच्या साईडला ढासळलेला आहे. अर्थातच समुद्र पाठीमागच्या साईडला आहे. वाऱ्याचा ओघ जो असतो तो पूर्वेकडून म्हणजे पश्चिमेकडून इकडच्या साईडला समजा जो वारा आहे, आता समजा समुद्र ज्या साईडने तिकडून वारा येतो आणि पुढेच्या साईडला आणि या मागच्या साईडला पुतळा पडण्याचं कारणच नाही आहे, कारण निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि त्यामुळेच हा पुतळा मागच्या साईडला पडलेला दिसतोय. कारण वाऱ्याचा वेग जर पुतळा वाऱ्यानं पडला असता तर पुढच्या साईडला पडलेला आपल्याला पाहायला मिळाला असता, पण वाऱ्यानं हा पुतळा न पडता निकृष्ट दर्जाचं सरकारच्या वतीने काम करण्यात आलं म्हणून हा पुतळा सुद्धा ढासळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. संघर्षयोद्धे Manoj Jarange patil सध्या राजकोटमध्ये आहेत. राजकोटमध्ये आपण ही सर्व दृश्य पाहतोय. राजकोट किल्ल्यावरची आहेत आणि दादांच्या सोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतोय.